तर आपण आज rice मोदक बनवणार आहोत अगदी कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. तर इथे मी दूध पावडर घेतलेली आहे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी आहे दूध पावडर. त्यानंतर इथे सुकं नारळ घेतलेला आहे, दुकानात विकत भेटते हे सुकं नारळ, किंवा तुम्ही इथे ओलं नारळही घालू शकता ह्याच्यामध्ये. मी इथे 1 वाटी सुकं नारळ घेतलेला आहे, त्याचा किस घेतलेला आहे मी. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून, तुम्ही हवं तर किसून पण घेऊ शकता. मी बारीक करून घेतलेला आहे 1 वाटी गूळ. तुम्ही इथे गूळ कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, किंवा कमी गोड लागत असेल तर कमी करू शकता. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेला आहे, तुम्ही इथे दूध गरम किंवा थंड कसेही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे काजू आणि बदाम याची पावडर करून घेतलेली आहे, जाडसर पावडर केलेली आहे. बदाम आणि काजू 7 ते 8 बदाम आहेत आणि 7 ते 8 काजू आहेत, त्याची पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे जाडसर कुटून, मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. जाडसरच ठेवायची कारण जाडसर छान लागते ह्या मोदकामध्ये. आणि त्यानंतर अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे भात घेतलेला आहे 1 वाटी. हा भात आंबी मोहर तांदळाचा आहे, तर आंबी मोहर तांदळाचाच भात घ्यायचा आहे, कारण आंबी मोहर तांदळातला खूप छान वास असतो. आंबी मोहर तांदळाचा भात खूप छान होतो. तर बघू शकता ह्या प्रकारे आपल्याला भात घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्याचे मोदक खूप छान होतात, त्यामुळे तुम्ही आंबी मोहरच तांदूळ घ्या. तर आंबी मोहर तांदळाचा 1 वाटी शिजलेला भात घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप, थोडंसं मीठ घालून शिजवलेला आहे, तो मी छानपैकी शिजवून घेतलेला आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यानंतर मी गॅसवरती गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, छान तापवून घेतलेली आहे. सगळ्यात आधी 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. मी एक मोठी पळी तूप घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काजू आणि बदाम जाडसर वाटलेले ते घालून घ्यायचे आहेत, थोडेसे परतून घ्यायचे आहेत.
जास्त लाल नाही करायचे, व 1-2 सेकंदासाठी परतवून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटासाठी परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये सुकं नारळ घालून घ्यायचा आहे. सुक्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे खोबरं पण 1 ते 2 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. हे परतताना गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती परतवायचं नाही, नाहीतर त्याला करपट वास लागतो, कारण आपलं सारण जळतं. सारण परतवताना सतत त्याला हलवायचं आहे. सतत हलवून 1 ते 2 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं छान परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे त्या सारणामध्ये. हे सारण तयार करत असताना 1-1 2-2 सेकंदाला हे सारण हलवून घ्यायचं आहे. इथे काळजी घ्यायची आहे की हे सारण आपल्याला अजिबात करपून द्यायचं नाही. 1 ते 2 मिनटं छान परतवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दूध टाकल्यामुळे आपलं सारण पातळ झालेलं आहे. जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे ते. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. साधारण हे 5 मिनिटांमध्ये छान सुकं होतं, याच्यातलं सगळं पाणी आटतं. 5 मिनिटांपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं सारण जरा कोरडं झालेलं आहे जरासं. तर ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे.
मिक्स करताना गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. ह्या प्रकारे पटपट मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून झाल्याच्या नंतर 1 ते 2 मिनिटांपर्यंत छान परतवून द्यायचं आहे. ते छान परतवून झालेलं आहे. 1 ते 2 मिनिटांपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शिजलेला भात घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये 1 वाटी आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. भात आणि गुळाचं मिश्रण हे चांगलं एकजीव झालं पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करायचे. तर बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे छान कमी गॅसवरती. गॅस अजिबात फुल करायचा नाही. सारण भाजण्यापासून तर तयार होईपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण याचे मोदक करणार आहोत. ह्या सारणाचे मोदक खूप सुंदर होतात, एकच नंबर लागतात चवीला, त्यामुळे हे मोदक नक्की ट्राय करा. एकदम नवीन रेसिपी आहे ही. 10 मिनटं झालेले आहेत, बघू शकता किती छान थंड झालेलं आहे आपलं हे सारण. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जाडसर कुटलेलं विलायची पावडर घालायची आहे. मी सगळ्यात शेवटी विलायची पावडर का घातली, कारण विलायचीचा वास तसाच राहतो, तो फ्लेवर सगळ्या सारणामध्ये उतरतो. ज्यावेळेस सारण थंड होतं त्यावेळेसच विलायची घालून घ्यायची. विलायचीचा फ्लेवर खूप छान लागतो मोदकामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण आता 2 भागांमध्ये डिव्हाइड करणार आहोत. मी थोडंसं एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
आणि काही मी कढईमध्येच ठेवणार आहे. मी दोन ठिकाणी जे काढून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण कलर वापरणार आहोत. हे कलर पूर्ण ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असले तरच तुम्ही घालू शकता, पण कलर टाकल्याने मोदकाला छान रंग येतो आणि मस्त दिसतात, त्यामुळे मी इथे कलर वापरत आहे. एका ह्याच्यामध्ये मी पिवळा कलर टाकून घेत आहे. हे खायचे कलर आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यात कलर टाकल्यावरती किती छान कलर आलेला आहे. आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये लाल कलर टाकून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता दोन्ही आपले तयार झालेले आहेत, एक लाल आणि एक पिवळा. आता आपण याचे मोदक तयार करून घेऊयात. या साच्याच्या मदतीने आज मोदक बनवणार आहे. पाहू शकता तुम्ही कोणत्याही प्रकारचा साचा घेऊ शकता मोदकाला. मी इथे प्लॅस्टिकचा साचा घेतलेला आहे. तर हातामध्ये एक गोळा घेतलेला आहे मी, त्याचे दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडंसं साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. ह्या साईडने थोडंसं सारण ठेवून घ्यायचं आहे आणि ह्या साईडने थोडंसं ठेवून घ्यायचं आहे सारण आणि अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे तो मोदक. बाहेर आलेलं सारण सगळं काढून घ्यायचं आहे. छान त्याला सेप देऊन घ्यायचा आहे. थोडंसं आतमध्ये दाबत दाबत सेप द्यायचा आहे त्याला. अलगद आता मोदक अलगद काढायचा आहे याच्यातून बाहेर. थोडंसं हातावरती टॅप करायचा आहे त्याला, मोदक आपला अलगद बाहेर पडतो. तर पाहू शकता किती छान मोदक तयार झालेला आहे. भातापासून किती छान प्रकारचे आपले मोदक तयार होत आहेत, पाहू शकता. मी पहिला पिवळा मोदक केला होता, आता लाल कलरचा मोदक करत आहे. त्याच प्रकारे करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला सारण ठेवायचं आहे साच्याच्या आणि छान बंद करून घ्यायचा आहे साचा. बाहेर आलेलं सारण काढून घ्यायचं आहे. हाताने थोडं थोडं दाबत त्याला सेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने दाबायचा आहे. तर अलगद आपला मोदक काढून घ्यायचा आहे साच्यातून.
थोडंसं टॅप करायचं आहे. टॅप केलं की आपला मोदक अलगद हातावर पडतो. पाहू शकता किती छान मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी दोन्ही मोदक तयार करून घेत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही ही अगदी सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. जर मोदक करताना तुम्हाला बॅटर जरा सैलसर वाटलं तर त्याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचा किस घालून बॅटर घट्टसर करून घ्यायचं आहे. मी जे वरनं सुकं खोबरं टाकते ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळे मोदक तयार झाल्याच्या नंतर वरनं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. 1 वाटी भातापासून इथे 50 मोदक तयार होतात. तर बघू शकता किती झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी ट्राय नक्की करा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.